देवेंद्र फडणवीसांचे पणजोबा नाना फडणवीस गोंधळ निर्माण करणारी वक्तव्य करत होते, अशी टीका खासदार संजय राऊतांनी केला. फडणवीस हे मोदींच्या मेहरबानीनं झालेले मुख्यमंत्री असल्याचा घणाघात राऊतांनी केला. याला भाजपचे माध्यम प्रमुख Navnath ban यांनी प्रत्युत्तर दिलं.
निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्षाची एक्सटेंडेड शाखा आहे. जसं ए बी व्ही पी त्यांची एक आहे, आर एस एस आहे, इतर काही त्यांच्या संस्था आहेत, रामभाऊ म्हाळगी प्रतिष्ठान आहे, बरोबर आहे. त्याचप्रमाणे निवडणूक आयोग आहे. काल आपण पाहिलं असेल की Maharashtra तले जवळजवळ सर्व राजकीय पक्ष सत्ताधारी वगळता आम्ही त्यांनाही आमंत्रित केलं होतं भाजपच्या नेत्यांना, पण ते आले नाहीत, कारण ते चोर आहेत आणि चोरांच्या सरदार हे चोरांचे सरदार आहेत आणि निवडणूक आयोगात चोर आहेत, त्याच्यामुळे कसं काय जाणार, चोर चोर कसे भेटणार ते.
जे बेलवर तुरुंगाच्या बाहेर आहेत अशांनी बेईमानीबद्दल किंवा भ्रष्टाचाराबद्दल बोलू नये. ज्यांना स्वतः पत्राचाळ घोटाळ्यामध्ये शंभर दिवस तुरुंगवास घडला, ज्यांनी अजून देखील ज्यांची निर्दोष सुटका झाली नाही, अजूनही ते बेलवर बाहेर आहेत, जामिनावर बाहेर आहेत, त्यांनी घोटाळ्याबद्दल किंवा बेईमान राज्याबद्दल बोलू नये. तुमचा विश्वास राजशाहीवर असेल, आमचा विश्वास अजूनही लोकशाहीवर आहे. देवाभाऊंना एक वेळेला नाही, दोन वेळेला नाही, तर तीन वेळेला जनतेनं निवडून दिलंय. आमचा विश्वास लोकशाहीवर आहे आणि वारंवार आम्ही निवडणुकीमध्ये लोकांना समोर जातो आणि निवडून येतो.